नमस्कार. parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज रविवार आहे आणि सर्वांसाठी आपण प्रत्येक रविवारी मोफत सेवा देत असतो. उच्च शिक्षित मराठा समाजातील उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योजक यांच्यासाठी सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्स समर्थनगर येथे आपले ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये मुलामुलींची भेटगाठ केली जाते. एकमेकांना बायोडाटा शेअर केला जातो, मध्यस्थी केल्या जाते, जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मोठी अशी आमची टीम आहे. मी संचालक रावसाहेब सोनवणे, माझा मुलगा पार्थ सोनवणे, तसेच माझा भाचा किशोर बोरसे, हेमंत आहेर, ज्ञानेश्वर पाथरीकर अशी आमची सर्वांची टीम आहे. तसेच आमचे पुण्यामध्ये सुद्धा ऑफिस आहे. बावधन येथे मनीषा पाटील असते, मॅडम असते. तसेच केशवनगर येथे अश्विनी सोनवणे मुलगी असते. तर अशा पद्धतीने पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमातून अनेकांचे लग्न जमले आहे. तर असेच सर्वांना त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं म्हणून आम्ही प्रत्येक रविवारी मोफत सेवा देतो. मोफत सेवा देण्याचा उद्देश एकच, काही पैसे भरू शकतात, काही ग्रुपला जॉईन करता येतं, पण काहींची परिस्थिती मध्यम असते, ते पैसे भरू शकत नाही. मग त्यांनाही आपल्या हातून एक चांगली सेवा मिळावी, त्यांनाही अनुरूप जोडीदार मिळावा या उद्देशाने आम्ही रविवार हा मोफत ठेवलेला आहे. तसं तर आमची फी आहेच 3000 रुपये 6 महिन्याकरता, 5000 रुपये 1 वर्षाकरता. त्यांना ग्रुपला ॲड करतो, बायोडाटे पाठवतो. आणि ज्यांना स्पेशल सर्व्हिस पाहिजे, वैयक्तिक नंबरवर अनुरूप जोडीदार पाहिजे, तर त्यासाठी 6 महिन्याची फी आहे 6000 रुपये, वर्षाची फी आहे 10,000 रुपये. ही झाली ग्रुप जॉईन करण्यासाठी, वैयक्तिक स्पेशल सर्व्हिस ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी. पण ज्यांना पैसे भरायचेच नाही पण चांगला जोडीदार पण पाहिजे, मग त्यांच्यासाठी रविवार आहे. मग रविवारी या, पूर्ण वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही मोफत सेवा देतो. प्रेमाचा चहा पाजतो, आपुलकीचे नाते जोडतो. तुमचे आमचे नाते जुळे, भले तुम्ही पैसे दिले नाही, तुमचे लग्न जमले, तुम्ही 4 मित्र 4 नातेवाईकाला सांगणारच आमचं लग्न parth Maratha Vadhu var Suchak kendraतून जमलं. त्या माध्यमातून 4 नोंदण्या येणार. म्हणून हा एक एक सत्कर्म घडतं आणि 2 रुपये उपजीविका चालवण्यासाठी साधन होतं. अशा पद्धतीचं आमचं कार्य आहे. आम्हाला खूप पैसे पाहिजे असं काही नाही, पण आमच्या हातून चांगले कार्य घडावे त्यासाठी आम्ही सगळ्या प्रकारची सेवा देत असतो. या सेवेचा लाभ घेण्यासाठी आज रविवार आहे. या 9403414087 या नंबरवर संपर्क करा. तसेच माझ्या मुलाचा नंबर आहे 8421252944. मुलगा माझा कॉम्प्युटर इंजिनियर आहे पुण्यामध्ये. त्याला.